आदाब, Maharashtra Mitr टीम आता आहे आझाद मैदानवर. शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य, मतलब कि हमेशा मतलब जब भी देखा जाए हमने शिक्षकों को एक अभी ठराव में पास हो गया, ये हो गया, नवंबर दिसंबर से मिलेगा, ये करेगा, ऐसे करके हंड्रेड परसेंट अनुदान के लिए ये लोग मतलब कई सालों से चल रहा है, फिर भी एक वो इनका कुछ ख़त्म नहीं होता है. टीचर्स लोगों के आंदोलन आज़ाद मैदान में अब चालू ही रहते हैं. भले वो पिछली बार भी ऐसा ही हुआ था, एक दीपावली भी उन्होंने काली दिवाली करके ईद मिलाद भी यहीं पर आज़ाद मैदान पे ही मनाई थी. जबकि मतलब एक हिंदुस्तान में ऐसा है कि हम शिक्षा की देवी सरस्वती जी की पूजा होती है, फिर भी यहाँ पर टीचर्स को ऐसे आंदोलन करना पड़ता है. कुछ समझ में नहीं आता गवर्नमेंट का इसके बारे में क्या स्टेटस है. काय बोलता सर, तुम्हाला काय वाटतं, हे काय असं शिंदे गव्हर्नमेंट तुमचे असं मागे पण मी येऊन बघितले तर असा होता की ठराव आता होईल तर तेव्हा होईल, पण काय असं जमत नाही. आणि ते बसलेलेच आहेत सगळे उपोषण करून कसं काय.
सप्रेम नमस्कार. तमाम महाराष्ट्रातील शिक्षक बंधूंना आझाद मैदानमधून नम्र विनंती करण्यात येते की मागे नोव्हेंबरमध्ये शिक्षक समन्वय संघ यांनी जो आंदोलन लावलं की दरवर्षी नैसर्गिकरित्या पुढचा टप्पा शिक्षकांना मिळाला पाहिजे, अंशतः अनुदानित शाळेच्या संदर्भामध्ये माननीय शिक्षण मंत्री स्वतः नऊ नोव्हेंबरला आझाद मैदानला येऊन गेलेत आणि त्यांनी स्वतः आश्वासन दिलं की अंशतः अनुदानित शाळांना पुढचा टप्पा एक जाने एक जानेवारी चोवीस पासून देण्यात येणार. आणि अवघ्या एक महिन्यामध्येच मग त्यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपले वक्तव्य बदललं. असं नेमकं काय होत आहे
शिक्षक
की राजकारणामध्ये राजकीय लोकांवर शिक्षकांचा असो किंवा सामान्य जनतेचा विश्वास राहिलेला नाही. जर लोक या देशाचे मालक आहेत याचाच अर्थ की लोकशाहीमध्ये जनतेचा वचक शासन आणि प्रशासनावर न राहिल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि म्हणून शिक्षण मंत्र्यांनी आपलं वक्तव्य बदललं आणि त्यानुसार मग शिक्षण सम शिक्षक समन्वय संघांनी सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिवसापासून तीन जानेवारीपासून आझाद मैदान इथे आंदोलन लावलंय.
हा टप्पा पुढचा भेटावा यासाठी सातत्याने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांसोबत चर्चा झाल्या. परंतु एवढाले दिवस जर आझाद मैदानामध्ये शिक्षकांना जर आपल्या हक्काच्या मागणीसाठी बसावं लागत असेल तर ही लोकशाहीची थट्टाच म्हणावी लागेल. मित्रांनो, जर पक्ष कोणताही असो, सरकार कोणाचाही असो, निर्णय अवघ्या आठ दिवसामध्ये मिळायला पाहिजे, परंतु आज तसं का होत नाही? वर्षानुवर्षे शिक्षकांना न्याय देण्याची जेव्हा वेळ येतो शिक्षकांचीच फसवणूक केल्या जाते. याचं एक महत्त्वाचं कारण आहे की आपण जे प्रतिनिधी निवडून देतो, मग ते शिक्षक आमदार असतील, पदवीधर आमदार असतील किंवा जनरल मतदारसंघातून निवडून जाणारे असतील, त्याच्यावर या शिक्षित लोकांचाही दबाव राहिलेला नाही आणि त्याच्यामुळे शिक्षकांना न्याय मिळण्यासाठी खूप उशीर होतो. बरेच शिक्षकांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेत, बरेच शिक्षक विना पगारी रिटायर झालेत, काही शिक्षक मृत्यू पावलेत. ही अशी अवस्था जर या सुशिक्षित लोकांची असेल तर शासन खरोखरच सामान्य लोकांच्या समस्याकडे लक्ष देत असेल काय? हे अने असे अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेत. आणि म्हणून येणाऱ्या काळाने येणाऱ्या काळामध्ये शिक्षकांनी बहाणेबाजी करण्यापेक्षा आपले प्रश्न सोडवण्यासाठी आझाद मैदान इथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायला पाहिजे. आपण जेव्हा आपल्याला न्याय देऊ तेव्हाच आपण इतरांना न्याय देऊ शकतो, अन्यथा या लोकशाहीचा बट्ट्याबोळ या देशातील राजकारणी लोकांना लावलं असं एका वाक्यात तुम्हाला सांगतो.
आता इथे बसले, तुम्हाला काय म्हणजे आता म्हणजे टप्पावार भेटला तरी तुम्ही उठणार काय? आता उपोषण बंद बंद होईल काय? काय वाट?
मुख्यमंत्री कार्यालयाकडून पाच तारखेला एक पाच तारखेच्या बैठकीसंदर्भातला पत्र निघालाय, तर म्हणजे शिक्षण सचिवांना दोन वाजेपर्यंत माहिती मागवलेली आहे आणि ती बैठक माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी सात तारखेला लावलेली आहे. तसं पत्र उद्याला किंवा मंगळवारला निघू शकतो. आणि याच्यामध्ये सर्व शाळांना अंशतः अनुदानित म्हणजे वीस टक्के असेल, चाळीस टक्के असेल, साठ टक्के असेल, या सर्वांना एक जानेवारी चोवीस पासूनच टप्पा मिळाला पाहिजे आणि प्रत्येक पुढच्या वर्षी काहीच आंदोलन न करता नैसर्गिकरित्या टप्पा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचा जी आर आमच्या हातात भेटणार त्यावेळेस आम्ही आंदोलन बंद करूया, नाहीतर अविरत आमचं आंदोलन आणि हा संघर्ष सुरूच राहणार.
तुम्ही कुठून आले?
मी गडचिरोली जिल्हा, कोरची तालुका, छत्तीसगड बार्डरवरून मुंबई आणि माझं शाळेचं अंतर बाराशे किलोमीटरचा पडतं.
डायरेक्ट महाराष्ट्राचे त्या कोपऱ्यातून तुम्ही इथे येतात.
हा, शेवटच्या बार्डरवर.
संपूर्ण महाराष्ट्रातून इथे प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यातील लोक, शिक्षक लोक दिसतात. सर, तुम्ही कुठून?
तुमका संग्रामपुर, जिला बुल्ढाना.
वो तो एकदम से संग्रामपुर से. क्या आपका क्या बोलना है, ये होने वाला है क्या? कैसे मतलब ऐसा कि टप्पा लिए तो ये बस हर साल बैठना ही पड़ता है. इसका जो भी पॉलिटिशियन है उनका भरोसा भी नहीं रहा. तो आपको ऐसा मतलब कि डायरेक्ट हंड्रेड परसेंट की ऐसी मांगनी करके वो तभी उठने का ऐसा कोई दिल में सोचे कि नहीं?
हमारा ये मिशन है कि अगर गवर्नमेंट ने नैसर्गिक वाढ टप्पा दे दी तो बहुत बढ़िया खुशी होगी. हर साल बैठने की हमको ज़रूरत नहीं आएगी. तो दिवाली यहाँ पे करना पड़ता है, ईद यहाँ पे करना पड़ता है और स्कूल का भी नुकसान वगैरह होता है फिर.
सर, तुम्ही कुठून आले?
मी वाशिम जिल्हा.
वाशिम. प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यातून इथे लोक येतात.
कारंजा.
सर, आपण आपण
चुलते मत मांडायचं आहे.
यही सब अलग अलग जिले. सर, आप कहाँ से? बुल्ढाना जिले के भी काफी दिखते हैं, जल जालना से भी है, ऐसे अलग अलग जिलों से पूरे सब शिक्षक समन्वय संघ के मतलब क्या उन्होंने ताकत दिखाई हुई है. फिर भी लेकिन ऐसी हमारी जो गवर्नमेंट है अभी तक मतलब टीचर्स को भी ऐसा लटका रही, तो कैसे भारत का भविष्य भविष्य आगे होगा, जबकि इनको विद्यार्थी बनाना है, देश बनाना है, ये टीचर्स के हाथ में है. और टीचर्स लोग के ऐसा नहीं कि पूरी मतलब दूसरे अलग अलग दूसरी समस्याएं तो है ही है, लेकिन अभी यही है उनको खुद के सैलरी के लिए इधर बैठना पड़ रहा है. जबकि अभी बोर्ड के एग्जाम्स, बोर्ड बोर्ड का टाइम टेबल आ गया, हफ्ते भर में बोर्ड के ट्वेल्थ बोर्ड के एग्जाम्स शुरू हो जाएंगे. तभी भी टीचर्स को इतना, ये हमारे देश के लिए मतलब ऐसा शर्म की बात है. आप मैं लातूर लातूर से लातूर जिले से, मतलब महाराष्ट्र के हर जिले के यहाँ पर दिख रहे हैं. काफी बड़ी तादाद में लोग हैं. आज इतवार है, फिर भी लोग इधर बैठे हैं. मतलब ऐसे मतलब जवाब तो है ही नहीं गवर्नमेंट के पास, जवाब दो करके इन्होंने बैनर लगा के शिक्षक समन्वय संघ बैठा हुआ है. बस यही कहना चाहिए आपने अभी यही टीचर्स के हक के लिए हम हमेशा लड़ते रहते हैं, आते रहते इधर आज़ाद मैदान में भी, और कोई भी समस्या रहा तो भी जाते हैं. आपने अभी तक हमारे चैनल सब्सक्राइब नहीं किया होगा तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, दुआ करें कि टीचर्स की ये मांगनी पूरी हो.
स्टार्ट.
आता Maharashtra Mitr की टीम आई हुई है आज़ाद मैदान. यहाँ पर एक मतलब एक तो शिक्षक समन्वय संघ बैठे थे, उन्हीं के बाजू में एक साल से लगभग बैठे हुए हैं दूसरे जो सीनियर कॉलेज के प्रोफेसर थे, जबकि इधर मतलब एक इसकी मतलब ऐसा सोचने की बात है कि हमारे देश के अंदर मतलब जब भी जो भी मतलब ऐसी तकलीफ में वो टीचर्स है, जबकि उन्हीं उन्हीं से मतलब उनको अगर भविष्य पूरा उन्हीं उन्हीं के हाथ में हमारे को देश को कैसा आगे करना है, क्या करना है, ये हम अभी बात करते हैं सामने से प्रोफेसर. सर, आप कहाँ से हो?
सर, मैं अ, बीड से हूँ. प्रोफेसर सुमित वाघमारे, बीड में मेरा सीनियर वहाँ पर मैं पढ़ाता हूँ.
किती वर्ष झा- मतलब किती महिने झाले, काय असं बसलेले टीचर?
तर आम आमच्या महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या माध्यमातून गेल्या सहा फेब्रुवारीला आम्ही या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केली. आता सहा फेब्रुवारी म्हणजे उद्या परवा आलेली आहे आणि कंप्लीट एक वर्ष होणार आहे. तर आमची मागणी जी आहे की महाराष्ट्रामध्ये विनाअनुदानित धोरण चालू होण्याच्या अगोदरचे जे अठ्याहत्तर महाविद्यालय आहेत, या अठ्याहत्तर महाविद्यालयांना सरकारने शंभर टक्के अनुदान द्यावे अशा प्रकारची मागणी केली. आणि सरकारने या संदर्भामध्ये सतत आम्हाला सकारात्मकता दाखवली. सरकार तपासण्या करतं, सरकार आव्हान मागवतं, सरकार परंतु त्याच्या डिसिजन पर्यंत, रिझल्ट पर्यंत पोहोचत नाही.
रिझल्ट लिए.
म्हणून आम्ही पूर्व अनुभवावरून यावेळेस लक्षात घेतलं की सरकारनं समजा कितीही सकारात्मकता दाखवली तरी आपण आंदोलन सोडायचं नाही. जोपर्यंत आपल्या हातामध्ये काही पडत नाही तोपर्यंत आपण सुटायचं नाही. आम्हाला सरकारला अशी विनंती आहे की आमच्या जवळपास दोन तीन पिढ्या रिटायरमेंटच्या जवळ आलेल्या, म्हणजे प्रत्येक वर्षी एक पिढी रिटायर होत असते. आता तसं म्हटलं तर या चोवीस वर्षामध्ये बऱ्याच लोक विनानुदानित धोरणावर काम करून, हालाकी ते विनानुदानितच्या पॉलिसीमध्ये न बसणारे महाविद्यालयामध्ये जॉब करून सुद्धा आता रिटायरमेंटला आलेले आहेत. तर या प्राध्यापकांच्या एक खूप साऱ्या समस्या ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि याचा परिणाम महाराष्ट्राच्या आणि भारत देशाच्या विकासावर अप्रत्यक्षरित्या पडतो. कारण जोपर्यंत देशामध्ये शिकवणारा आणि शिकणारा स्वतंत्र स्वतंत्ररित्या काम करू शकत नसत तर मग अशा वेळी भारत विश्वगुरू कसा होईल हा एक प्रश्न समोर आहे आमच्या. आता देशामध्ये विश्वगुरू होण्यासाठी प्रयत्न चालू आहे आणि तुम्ही या आझाद मैदानावर जर पाहिलं तर आझाद मैदानावर फक्त शिक्षण विभागाच्या संदर्भातच जास्त प्रमाणात आंदोलन आहे. उदाहरणामध्ये शिक्षकांचं आंदोलन आहे, अंगणवाडी सेविकांचं आंदोलन आहे, प्राध्यापकांचं आंदोलन आहे, बार्टी, सारथी, महाज्योती याच्यामध्ये रिसर्च करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि भार विशेषतः महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या संदर्भामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अनागोंदी तयार झालेली आहे आणि ही अनागोंदी दूर केल्याशिवाय जे नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे किंवा जे तथाकथित मोठे मोठे शिक्षण तज्ज्ञ आहेत त्यांचं मत आहे की भारत विश्वगुरू व्हायला हवा, हा कसा होईल? जर तुमचा शिकणारा आणि शिकवणारा जर आंदोलनामध्ये असत, मोर्चामध्ये असत, तर निश्चितच एक कोणता तरी पाश्चिमात्य विचारवंत आहे तो म्हणतो की ज्या देशामध्ये शाळेंचं प्रमाण कमी असतं त्या देशामधली जनता जेलमध्ये जास्त असते.
आणि तसेच महाराष्ट्र पण आता त्याच दिशेने जात आहे.
आणि आता आपला महाराष्ट्र सुद्धा त्याच दिशेने जाऊ इच्छितो की महाराष्ट्र हा मुळामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि ही घटना फार वाईट आहे. मी आदरणीय शिक्षण मंत्री चंद्रकांत दादी दादा पाटील यांना विनंती करतो, इवन महाराष्ट्र राज्याचे जे फायनान्स मिनिस्टर आहेत किंवा डेप्युटी सी एम आहेत, सी एम आहेत, यांना मी विनंती करतो की हे जे महाराष्ट्राची खालावलेली परिस्थिती आहे ही तुमच्या माध्यमातून ह्याला सुधारण्यासाठी हातभार लागावा म्हणून आमची विनंती आहे की तुम्हाला आमच्या ज्या समस्या आहेत ते लवकरात लवकर निर्णय घ्या आणि आम्हाला न्याय द्या, एवढी आमची मागणी आहे.
बारिश में काफी मतलब हिंदी का ही दौर था. तो सर, आप कहाँ से आए हो? कितने बैठे हुए आप आजाद मैदान में?
सर, मैं जिला नासिक के मालेगांव शहर से हूँ. मालेगांव एक इंडस्ट्रियल सिटी है सर. वहाँ पे हमारी कॉलेज में यहाँ एक arts, commerce, science night college है. हमारी कॉलेज नाइट कॉलेज है, लेकिन वो विद्यार्थी के काम करते हैं, वो नाइट में शिक्षण प्राप्त करते हैं और अपना लाइफ स्टाइल और ज़िंदगी को बदलते हैं. हमारी अपनी कॉलेज दो हज़ार एक से चालू है, लेकिन आज चौबीस वर्ष होने के बावजूद भी हमको किसी तरह गवर्नमेंट से एक पैसा ग्रांट नहीं मिल रहा. जबकि हमारी अपने कॉलेज में अप्रूव्ड शिक्षक हूँ, खुद अप्रूव्ड हूँ और क्वालिफाइड पी एच डी मैंने किया है. इसके बावजूद भी शासन हमारे अपने कॉलेज और हमारे अपने अठहत्तर महाविद्यालय की ओर कोई ध्यान नहीं दे रही है.
गरीबों का शहर है मालेगांव, ऐसे ही सब तरफ ऐसा शहर विदर्भ में ऐसी और ज़्यादा जरूरत
गरीबों का शहर है, वहाँ पे गरीब विद्यार्थी पढ़ते हैं और हमारे अपने गुरु गुरु के अठहत्तर महाविद्यालय में ज़्यादातर कॉलेज जो है वो, वो देहात के संदर्भ में है, देहात के गरीब बच्चे पढ़ते हैं, किसान के बच्चे पढ़ते हैं, हमारे यहाँ पावरलूम के बच्चे पढ़ते हैं. हम लोग फीस में भी बहुत ज़्यादा कंसेशन करते हैं, टप्पे से फीस में लेते हैं, लेकिन हम चाहते हैं कि अ, हमारे अपने मुल्क का हर विद्यार्थी, हर हर स्टूडेंट जो है वो वो शिक्षण प्राप्त करे, तालीम हासिल करे. लेकिन सरकार जो है प्रोफेसर्स को और असिस्टेंट प्रोफेसर को कोई ध्यान नहीं दे रही है. हम यहाँ पिछले एक साल से आंदोलन कर रहे हैं, अभी तक हमको आश्वासन के अलावा कुछ नहीं मिल रहा है. जबकि पाँच छः मरतबा यूनिवर्सिटी ने, यूनिवर्सिटी के लोगों ने आकर के कॉलेज की तपासनी की है और मंत्रालय में हमारा प्रकरण जमा भी है, लेकिन अभी तक उस पर कोई ख़ास डिसीजन और डिसीजन नहीं हो रहा है. इसलिए हम छः फरवरी दो हज़ार चौबीस को हम यहाँ पर पूरे तेईस से बैठे हैं, चौबीस को एक साल हो जाएगा.
तेईस से बैठे हुए
तो हम लोग आगे दो दिन के बाद जो है बड़े पैमाने पर यहाँ आंदोलन करने वाले हैं. गवर्नमेंट को, शासन को चाहिए कि हमारी ये मांग जो है, जो दो हज़ार एक के अठहत्तर महाविद्यालय हैं जिन पर शिक्षण सेवक लागू नहीं होता है, महाराष्ट्र शासन जो है हमको हंड्रेड परसेंट ग्रांट दे करके जो है एजुकेशन डिपार्टमेंट के साथ न्याय करे.
महाराष्ट्र और यही हम चाहते हैं कि टीचर्स को पैसे पैसे नहीं और मतलब ऐसा आज़ाद मैदान पे हर बार कोई ना कोई टीचर्स तो रहते हैं, जब भी आए कोई ना कोई आंगनबाड़ी शिक्षिका, nearly senior college, junior college, school के टीचर्स को इधर बैठना ही पड़ता है। हम लोग हमारे सी एम शिंदे गवर्नमेंट से यही अपील करेंगे कि टीचर्स को इस भाव में।